परतीच्या पावसाने ठाणे जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये धुमाकूळ माजवल्याने या धुमाकूळमुळे शेतकरी हे मेटाकुटीला आलेले आहेत. शेतावर कापून ठेवलेला भात हे पावसाच्या पाण्याने वाहून गेलेला आहे आणि त्याचीच पाहणी करण्यासाठी शहापूरचे तहसीलदार आहेत ते आलेले आहेत. आपण त्यांच्याकडून देखील अधिक माहिती जाणून घेणार आहोत. काय सांगाल साहेब, तुम्ही जर शेताच्या बांधावरती आलेत, काय सांगाल?
मागील 2 ते 3 दिवसापासून अवकाळी पावसामुळे Shahapur तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि हा पिरियड आपण तसा जर पाहिला, हा कालावधी आपला भात कापणीचा कालावधी आहे आणि भात कापून शेतात त्या ठिकाणी लोकांनी ठेवलेले होते आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात आता आपण पाहतोय, मी या ठिकाणी आवरे या गावी व्हिजिट दिली, 8 ते 10 प्लॉटला आपण पाहणी केली तर त्या ठिकाणी शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. आणि या निमित्ताने मी एकच सांगू इच्छितो की येणाऱ्या आजपासून आपण त्या ठिकाणी सर्व ग्रामस्तरीय यंत्रणांना पंचनामे करण्याचे आदेश त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि येत्या 4 ते 5 दिवसामध्ये संपूर्ण जे काही नुकसानग्रस्त शेतकरी आहेत त्यांचे पंचनामे या ठिकाणी शासकीय यंत्रणेकडून केले जातील.
बाबा, तुम्ही पण एक शेतकरी आहेत, काय सांगाल का तुमच्या शेतीचं काय पद्धतीने नुकसान झालेलं आहे?
वल आला तर वाहून आले दुसऱ्या शेतांच्या स्थला समक्ष दाखवितो मी.
काय नुकसान आहे, किती नुकसान झालं तुमच्या भाताला? शासनाकडे तुमची मागणी काय राहणार आहे आता?
तर काय सांगू, तुम्ही बघल्याशिवाय काय सांगू शकत नाही ना मी.
ना आमदार ना खासदार, शेताच्या बांधावरती तहसीलदार अशी परिस्थिती या सध्या Shahapur तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये पाहायला मिळते. आणखीन 2 ते 3 दिवसामध्ये पूर्ण पंचनामे पूर्ण होतील, शेतकऱ्यांना मोबदला मिळेल असे आश्वासन तहसीलदार यांनी दिलेले आहेत. Fayyaz Shaikh, Saam TV, Shahapur.